हिम्मत नहीं होगी। भाइयों और बहनों, भारतीय जनता पार्टी की सरकार ने सरकार बनने के बाद तय किया है हमने कि पीएम किसान सम्मान निधि जो 6000 रुपया है, इसको हम 12,000 करने का काम करेंगे।
जसं की तुम्ही पाहिलं, मोदी सरकार PM किसान सन्मान निधी वाढवून आता 6,000चे 12,000 रुपये हे करणार आहे, असं मी नाही तर सरकारने घोषणा केली आहे. PM किसान सन्मान निधीमध्ये 11 करोड शेतकरी हे जोडले गेले आहेत आणि एकाच वेळी सर्व शेतकऱ्यांना हे पैसे वाटप करण्यात येतात. आता जसं की 15वा हप्ता हा 15 नोव्हेंबर 2023 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता आणि आता 16 हप्ता 6,000 नाही तर 12,000 रुपये मिळणार आहेत. या सरकारने नमो शेतकरी सन्मान योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जोडली आहे आणि जे बाहेरील राज्यातील शेतकरी आहे त्यांसाठी जसंही यावर्षी मोदी सरकार हे त्यांच्या राज्यामध्ये येईल त्यांनासुद्धा 6,000चे 12,000 रुपये करण्यात येतील. तर आता पाहूयात की 16 हप्ता कधी मिळणार. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीनच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या येणारा लेटेस्ट व्हिडिओ तुमचा आम्ही चला सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता आपण आलेलो आहे लोकमतच्या ऑफिशियल वृत्तपत्रामध्ये, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे PM किसानचा 16 हप्ता हा जानेवारीमध्ये मिळेल. तर तत्पूर्वी तुम्हाला काय करायचं आहे हे सुद्धा त्यांनी हे सविस्तरमध्ये सांगितलं आहे. तर तेच आपण संपूर्ण माहितीमध्ये पाहूयात की आपल्याला eKYC कशी करायची आहे आणि ती कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांची बाकी आहे आणि ती तुम्हाला किती तारखेपर्यंत हे कंप्लीट करून घ्यायची आहे, सर्व काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पाहूयात तर काय माहिती आहे. तर पाहू शकता जिल्ह्यातील 15,000 शेतकऱ्यांनी eKYC केली नसल्याने त्यांना पंतप्रधान सन्मान योजनेचा लाभ मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर eKYC करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला 16व्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहणार नाहीत. तर जसंही तुम्हाला eKYC complete करताल तुमच्या बँक खात्यावरही आपले किसान सन्मान निधी जमा होईल. तर तुम्ही पाहू शकता कृषी विभागाकडे PM किसान योजनेचा काम आल्यापासून 1.25 लाख eKYC पूर्ण केले आहेत. तर 23,000 बँक खाती आधार लिंक करून घेतले आहेत. PM किसान सन्मान निधीचा पुढील म्हणजे 16 हप्ता जानेवारी महिन्यात मिळणार आहे. हो मित्रांनो, PM किसान हा 16वा हप्ता हा आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये हा मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला किंवा eKYC ही कंप्लीट करून घ्यायची आहे. याशिवाय राज्याकडून नमो किसान योजनेचा हप्ता देखील मिळणार आहे. जिल्ह्यात अद्यापही 15,000 खातेदारांचे बँक खाते आधार लिंक नाही आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आधार कार्डचे आपला मोबाईल नंबर लिंक नाही आहे, तर तुम्हाला तो सुद्धा लिंक करून घ्यायचा आहे.
जर तुमचा आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला हा या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ हा मिळणार नाही. तर यामध्ये आपले गावसुद्धा आपण पाहू शकता. यामध्ये आकडेवारीनुसार आपल्याला गावाची यादी आपल्यासमोर आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला eKYC आणि आपला आधार लिंक हे करणे खूपच गरजेचे आहे. याशिवाय तुम्हाला आपला 16 हप्ता हा मिळणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो, कारण की आपण जसंही PM Kisan 16 हप्ता येईल त्यावर आपण नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या येणारा व्हिडिओ हा तुमचा मिस होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्या नवीन अशा इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.